नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले माझ्या Real Trailsच्या व्लॉगमध्ये. तर आज आपण आलो आहोत बीड जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि कलात्मक खजिना असणाऱ्या एका छोट्याशा शहरामध्ये, ज्याचे नाव अंबेजोगाई. आपण येथे अंबेजोगाईच्या प्रसिद्ध शिवलेणी या लेण्या पाहायला आलोय. यालाच हत्तीखाना किंवा जोगाई मंडप असंही म्हटलं जातं. चला तर मग या अद्भुत ठिकाणाचा इतिहास आणि सौंदर्य एकत्र अनुभवूया. तर मंडळी, दगडात कोरलेली शिवलेणी, अगदी जवळच योगेश्वरी देवीचं प्रसिद्ध मंदिर आहे. इथे आल्यावर तुम्हाला असं वाटेल की जणू आपण शेकडो वर्षापूर्वीच्या काळात पोहोचलो आहोत. या लेण्या सुमारे 11व्या शतकातल्या आहेत. परमार वंशातील राजा उदयादित्य यांच्या काळात याची निर्मिती झाली. त्या काळी या लेण्यांची देखभाल करण्यासाठी जवळच्या गावातून उत्पन्न व जमिनी दान दिली गेल्याचंही लेखांमध्ये आढळतं. येथील शिवलेण्यांची रचना खूपच सुंदर आढळते. यामध्ये आहे मध्यभागी 8 मीटरचं चौकोनी अंगण आणि या अंगणाच्या चारही कोपऱ्यावर तुम्हाला मोठे दगडी हत्ती दिसतील, म्हणूनच याला हत्तीखाना म्हणतात. आणि इथेच अंगणाच्या मध्यभागी नंदींचे शिल्प आहे. हे शिल्प चार खांबांच्या मध्ये आहे, म्हणून याला चार खांब असंही म्हणतात. तर आतल्या बाजूस तब्बल 32 स्तंभ उभारलेले आहेत, म्हणून याला 32 स्तंभांची लेणी असंही म्हणतात. या 32 स्तंभांच्या आत भिंतीवर अनेक शिल्प कोरलेली आहेत, ज्यामध्ये देवदेवता, शिव, गणेश, सप्तमातृका आणि इतर देवतांची सुंदर शिल्प कोरलेली आहेत. आणि या लेण्याची विशेषता म्हणजे या लेण्याशी एक गोड लोककथा जोडली गेलेली आहे. ती म्हणजे असं म्हणतात की देवी योगेश्वरीचं लग्न इथे व्हायचं होतं, पण काही कारणास्तव ते झालं नाही आणि लग्नासाठी तयार झालेलं हे मंडप दगडात रूपांतरित झालं, म्हणूनच याला जोगाई मंडप म्हणतात. तर काही लोक सांगतात की इथून परळी वैजनाथपर्यंत एक गुप्त बोगदा होता, जो आता बंद करण्यात आला आहे. परंतु आजही इथली शिल्प अप्रतिम दिसतात, पण हवामान आणि मानवी हस्तक्षेपामुळे काही शिल्प झिजली आहेत. तरीसुद्धा हा महाराष्ट्राच्या वारशाचा अनमोल ठेवा आहे. तर मंडळी, ही होती अंबेजोगाईच्या शिवलेणी लेण्यांची सफर. इतिहास, शिल्पकला आणि लोककथा सगळ्यांचं अप्रतिम मिश्रण इथे दिसतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?
ते तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून असे ऐतिहासिक प्रवास बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.